नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे कॉटनच्या प्लॉटमध्ये. ते 7-8 दिवसापासून जो सलग पाऊस चालू होता आणि त्यासोबतच जे ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे आपल्या शेतामध्ये पातेगळी झालेली होती. तर त्यासाठी आपण आज स्प्रेइंग घेत आहोत. तर त्यामध्ये आपण प्लानोफिक्सचा वापर करणार आहे. बाहेरचा प्लानोफिक्स आहे. हे तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी 4 ml वापरायचं आहे. परंतु आताचे जे पंप आहे ते 18 ते 19 लिटरचे असतात. त्यासाठी आपण याचा 4.5 ते 5 ml पण याचा आपण वापर हा आपल्या शेतात करू शकतो. 5234 घेतलेला आहे. हे आपल्याला जवळजवळ आपल्या एका प्रतिपंपासाठी 80 ते 100 ग्रॅम हे आपल्याला टाकायचं. त्यासोबतच आपण एक कीटकनाशक घेतलेलं आहे. सध्या आपल्या कापूस पिकामध्ये फारसे काही कीटक नसून पण तरीही आपण एक प्रिव्हेन्शन म्हणून आपण या ठिकाणी कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक पद्धतीचं आपण या ठिकाणी टॅपगॉर घेतलेलं आहे टाटाचं. याच्यामध्ये डायमीटर 30% EC आहे. याचा वापर जर तुम्ही आपल्या शेतात केला तर पुढील 15 ते 20 दिवसपर्यंत आपल्या शेतामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स, ॲफिड्स वगैरे कोणत्याही प्रकारचे सकिंग पेस्ट या ठिकाणी आपल्याला आढळून येणार नाही. धन्यवाद.